नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बारीक मेथी कशी साफ करायची आणि त्यापासून भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही भाजी खूपच पौष्टिक आहे, जराही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी लगेचच रेसिपीला सुरुवात करत आहे. तर इथे मी बारीक मेथी घेतली आहे. तर हिला आमच्याकडे बारीक मेथी बोललं जातं, काही भागांमध्ये दोन पानाची मेथी बोललं जातं, तसेच खारी मेथीसुद्धा बोलले जाते. तर एक जुडी घेतली आहे आणि ह्या जुडीची जी मुळं आहेत, मेथीची मुळं आहेत, ती काढून घेतली आहेत. नाही काढलं तरीसुद्धा चालते. तर काढून घेतल्यानंतर इथे मी हातानेच मेथी तोडून घेते. अगदी बारीक आहे त्यामुळे हाताने सहजासहजी ही तुटली जाते. एका भांड्यामध्ये पाणी घेतले आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला ही मेथी घालून घ्यायची आहे. तर एका जुडीचे इथे मी तीन भाग करून घेते. सुरीने कापला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे कैची असेल तर कैचीने सुद्धा कापू शकता. तर पाणी भरपूर घ्यायचं आणि भरपूर पाण्यामध्ये ही मेथी घालून घ्यायची. कारण काय तर या मेथीमध्ये वाळू खूप असते, वाळूमध्ये ही मेथी उगवली जाते, तर त्याम-, त्यामुळे वाळू खूप असते आणि ही भाजी बनवताना कचकच लागते. तर काय होतं तर ही भाजी स्वच्छ धुतली पाहिजे. तर त्यासाठीच इथे मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथे कैचीच्या साहाय्याने मी भाजी कापून घेते. एका जुडीचे मी तीन भाग करून घेतले आहेत. तर सर्वच भाजी अशाच पद्धतीने इथे मी कापून घेते. तर कापून घेतल्यानंतर भरपूर सारे पाणी घातले आहे आणि त्यामध्ये भाजी घालून घेतली आहे. तर हातानेच अशा पद्धतीने खळबळून घ्यायची आहे, म्हणजे त्यातली वाळू असेल, माती असेल ती खाली बसल्या जाते आणि व्यवस्थित आपल्याला ही भाजी सहा ते सात वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी एकदा धुवून दाखवते तुम्हाला. तर एका साईडला चाळण घेतली आहे आणि चाळणीवरती भाजी ठेवून घेते. तर अशा पद्धतीने भाजी ठेवून घ्यायची. अजिबात खाली म्हणजे जी वाळू आहे बसलेली त्याला अजिबात हलवायचं नाही, वरून जेवढी भाजी येईल तेवढीच आपल्याला ही भाजी घ्यायची आहे. तर इथे पाहताय तुम्ही तळाला खूपच वाळू बसलेली आहे, माती बसलेली आहे. तर ही वाळू माती भाजीमध्ये परतला येऊ नये यासाठी काळजी घ्यायची आहे.
तर यासाठी सात ते आठ वेळा जरी तुम्ही भाजी ही धुतलात ना तरीसुद्धा चालेल, कारण का कारण यामध्ये माती खूप असते आणि त्या भाजीमध्ये माती जर असेल तर ही भाजी कचकच लागते, अजिबात चांगली लागत नाही. तर यासाठी ही व्यवस्थित भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर प्रत्येक वेळी चाळणीवरती काढून घ्यायची, म्हणजे त्यातले जे काही पाणी असेल ते खाली पडल्या जाते. तर इथे मी सहा वेळा भाजी व्यवस्थित अशी धुतली आहे. धुतल्यानंतर व्यवस्थित कोरडी करून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये अजिबात पाणी नाही ठेवायचे, नाहीतर आपली भाजी चिपचिपीत होऊन जाते. तर इथे व्यवस्थित धुतली गेली आहे. आता नितलून सुद्धा घेतली आहे. लगेचच आपल्याला भाजी बनवायची आहे, तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये आपल्याला घालायचं आहे ठेचलेला लसूण. तर पाच ते सहा पाकळ्या व्यवस्थित ठेचलेला लसूण घालायचा. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. तर एक मीडियम साईजचा कांदा इथे मी वापरला आहे. तीन ते चार हिरवी मिरची व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची. तर ही भाजी खरंच खूपच मस्त लागते. तर एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने ही भाजी नक्कीच बनवून पहा. पाव चम्मचभर हळद घालून घेतली आहे आणि हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर यामध्ये मेथीची भाजी घालून घ्यायची. तर इथे मी सर्व मेथीची भाजी घालून घेते. भाजी घातल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने तळापासून व्यवस्थित ही मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. तर मीठ घालताना थोडेसे कमीच घालायचे. कोणतीही पाळ्याची भाजी म्हणजे मेथीची असो, चवळीची असो किंवा पालक असो, तर या भाज्या बनवताना मीठ बेताचेच घालायचे, कारण शिजल्यानंतर या भाज्या कमी होतात, त्यामुळे मीठ थोडेसे कमी घालून घ्यायचे. मीठ व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून घेते. दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवले आहे. झाकण ठेवल्यानंतर इथे पाहताय भाजी आपली कमी झालेली आहे.
आणि भाजीला थोडेसे पाणी सुटलेले आहे. तर परतला चम्मचच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर पाहताय तुम्ही मंगाशी भाजी किती होती आणि आत्ता किती कमी झालेली आहे. त्यामुळेच भाजीमध्ये मीठ घालताना थोडेसे बेताचेच घालायचे. आता यामध्ये मी घालून घेते आहे खवलेले ओले खोबरे. जर तुम्ही खात असाल तर घाला, नाही घातलात तरी चालेल, पण खवलेले ओले खोबरे घातले की भाजीला अजूनच टेस्ट येते आणि चवीला सुद्धा मस्त लागते. तर आपली ही भाजी इथे मस्त अशी तयार झालेली आहे. तर बारीक मेथीची भाजी ज्यांना बनवायला येत नसेल तर एकदा नक्की माझ्या पद्धतीने बनवून पहा, खरंच खूपच मस्त लागते. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अप्रतिम चवीची ही भाजी लागते. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा ही भाजी तुम्ही टिफिनला बनवून देऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.